त्या सरकारी दवाखाना गोरगरिबांचा दवाखाना असं म्हटलं जातं, परंतु गेली 2-4 वर्षामध्ये तो गोरगरिबांना उपचार मिळतात का? त्यांना जीवदान मिळतं का? कोट्यावधी रुपये राज्य शासनाकडे येतात त्यांच्या उपचारासाठी, ते पैसे तिथपर्यंत शेवटी पोहोचतात का? हा संशोधनाचा विषय आहे. मग ह्या चारी बाजूनी इथं राजकीय आणि प्रशासकीय घुशी चारी बाजून लागल्या कारणानं आम्ही घुशी मारण्याचं औषध आज डीन साहेबांना आम्ही देणार आहोत. त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी बघितलं पाहिजे किती माल, कुठला माल कधी खरेदी करायचा आणि किती वर्षांनी खरेदी करायचा. 2-2 वर्षापूर्वीचा माल किंवा 2-2 वर्ष पुरेल एवढा माल जी गरज नसताना सुद्धा तुम्ही एका दिवसात मान्यता देऊन 25 कोटीचा माल खरेदी केला 2 वर्षात. त्याच्या आधी आपला किती लागायचा? साधारण 2 ते 3 कोटी रुपये माल लागायचा सर्जिकलसाठी. आज 25 कोटी खरेदी करताय तुम्ही आणि जिल्हाधिकारी आणि इथले प्रशासक एका दिवसात मान्यता देताय डीपीडीचं म्हणणं. ठीक आहे, जे पाहिजे गरजे ते घेतलंच पाहिजे, परंतु मोठं कमिशन जिथं मिळतं, ज्या टक्केवारी मिळते तो माल भरपूर खरेदी करायचा. आणि मग लहान मुलांसाठी पेडियाट्रिकसाठी तुम्ही व्हेंटिलेटर म्हणा किंवा इन्क्युबेटर म्हणा, ते का खरेदी करत नाही? रॅबीज सारखी औषधं नाहीत, ती का खरेदी करत नाहीत? गोरगरीब इथं पेशंट आहेत, त्यांना न्यायालयाला इथं स्ट्रेचरला माणसं नाहीत, त्यांची व्यवस्था का तुम्ही करत नाही? जिथं पैसा ज्यादा मिळतो तिथे या घुशी लागल्या, त्या घुशी मारण्याचं औषध आम्ही घेऊन आलो आहोत. न्यूट्रन कंपनी ज्याला परवानाच नाही आहे, त्या लोकांकडे 9 कोटीचा तुम्ही माल खरेदी करताय. हे फूड अँड ड्रग्ज वाल्यांनी सांगितले की यांचा परवाना नाही आहे, तो फूड अँड ड्रग्ज वाले काय झोपा काढतायत? डीन काय झोपा काढतायत? का फौजदारी गुन्हे दाखल होत नाहीत? कुणाचे बगल बच्चे आहेत ती लोक? हे कुठल्या बाबतीत थांबलं पाहिजे, तेवढ्यासाठी आम्ही घुशीचं औषध घेऊन आज आम्ही डीन साहेबांना देणार आहोत.